सभागृहामध्ये ज्येष्ठ आणि अनुभवी म्हणून ओळखले जाणारे दिलीप पोवार यांचा आजवर काँग्रेसनं फक्त वापर केला, पण त्यांना Kolhapur महापालिकेत कोणतंही पद दिलं नाही किंवा प्रभागाच्या विकासासाठी पाठबळ दिलं नाही. त्यामुळे पोवार यांनी भाजपची साथ घेतली आहे. आता त्यांना विकास कामासाठी भरीव निधीही मिळेल आणि सभागृहात त्यांचा योग्य मान राखला जाईल. त्यासाठी महायुतीच्या उमेदवारासह भाजपचे उमेदवार दिलीप पोवार यांना प्रभाग क्रमांक चार मधील मतदारांनी बहुमतांनी विजयी करावं असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. कनाननगरमध्ये प्रभाग क्रमांक चारच्या उमेदवारासाठी झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. Kolhapur महापालिका प्रभाग क्रमांक चार मधील भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवत असलेले दिलीप पोवार यांच्या प्रचारासाठी कनाननगरमध्ये सभा घेण्यात आली. खासदार dhananjay mahadik यांची सभेला प्रमुख उपस्थिती होती. आजवर आपण काँग्रेस सोबत राहिलो, महापालिकेच्या चार ते पाच निवडणुका जिंकल्या, मात्र काँग्रेसनं फक्त आपला वापर करून घेतला. सभागृहात कोणतंही महत्त्वाचं पद आपल्याला दिलं नाही, अशी खंत दिलीप पोवार यांनी व्यक्त केली. दरम्यान खासदार dhananjay mahadik यांनी बोलताना यापुढे भाजपमध्ये दिलीप पोवार यांचा योग्य मान सन्मान राखला जाईल, तसंच प्रभागाच्या विकास कामासंदर्भात महायुतीकडून पाठबळ दिलं जाईल अशी ग्वाही दिली. कनाननगरसह प्रभाग क्रमांक चार मधील मतदारांनी दिलीप पोवार यांच्यासह महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावं असं आवाहनही खासदार mahadik यांनी केलं. यावेळी संजय निकम, शुभांगी भोसले, स्मिता माने यांनीही मनोगत व्यक्त केली. या सभेचं आयोजन सागर पवार यांच्यासह कनाननगरमधील कार्यकर्त्यांनी केलं.